नमस्कार. श्रीराम आणि श्रीकृष्ण ही आपल्या तमाम भारतीयांची श्रद्धास्थानं आहेत, आराध्य दैवत आहेत आपल्या सगळ्यांचीच. आपल्या महाराष्ट्राच्या बऱ्याच मोठ्या ग्रामीण भागात, विशेषतः आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर दोन लोक एकमेकांना भेटतात तेव्हा संवादाची सुरुवातच मुळात रामराम घालून होते. अर्थात आता ती परंपरा लुप्त व्हायच्या मार्गावर आहे, ते असो, तो रामराम हा आपुलकीचा आणि स्नेहाचा होता, एकमेकांप्रती आदरभाव दर्शवणारा होता. आता बऱ्याच ठिकाणी त्या स्नेहभावनेच्या आणि आपुलकीच्या रामरामच्या जागी जय श्रीराम आलेला आहे. पूर्वीचं जय सीताराम किंवा जय सियाराम हे सुद्धा आता बहुतांश गायब झालेलं आहे, कारण उत्तरेकडची सगळी संस्कृतीच महिलांना दुय्यम तिय्यम ठरवणारी. त्यामुळे सीताराममधली सीता किंवा सियाराममधली सिया म्हणजेच सीता आता त्यांना पूर्णपणे नकोशी झालेली आहे. फक्त जय श्रीराम बस, दुसरं काही नको. आणि आपला महाराष्ट्रसुद्धा आता समजदार विचारांच्या दक्षिणेची कास सोडून उत्तरेच्या दिशेने मोठ्या वेगानं निघालेला असल्यामुळे इथेही साहजिकच आता ते पूर्वीचं स्नेह आणि आदराचं प्रतीक असणारं रामराम जाऊन जय श्रीराम अवतरल्याचं आपण पाहतो, जे की एका ठराविक धर्माच्या द्वेषासाठी खास करून वापरलं जातं. तुम्ही पहा, आता येत्या काही महिन्यांमध्ये नवीन वर्षामध्ये रामनवमी येईल, त्यानिमित्तानं महाराष्ट्रासह उत्तरेमध्ये बऱ्याच ठिकाणी श्रीरामाचा जय श्रीरामाच्या घोषणा देत मोठमोठ्या मिरवणुका निघतील. आणि ही या असल्या मिरवणुकींमधली काही गेल्या वर्षाची प्रथम दृश्य पहा, मग आपण पुढे बोलूच. हेच सगळं यावर्षीही घडणार. राम म्हणजे सत्यवचनी, राम म्हणजे मातृपितृ भक्त, राम म्हणजे एक आदर्श राजा. या सगळ्या पिढ्यानपिढ्या ज्या संकल्पना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये रुजलेल्या होत्या त्या सगळ्या नामशेष करून रामनाम म्हणजे एका ठराविक धर्माच्या विरोधामध्ये वापरण्याचं हत्यार इतक्या खालच्या पातळीवरती, इतक्या गलिच्छ पातळीवरती भारतीय जनता पार्टी आणि त्या पार्टीशी संलग्न जितक्या संघटना संस्था आहेत देशभरात त्यांनी आपल्या रामाला आणून ठेवलेलं आहे. त्याची शिक्षा साक्षात रामानंच त्यांना अयोध्येमध्ये दिली लोकसभा निवडणुकीत, परंतु तरीही त्या लोकांमध्ये काही सुधारणा होण्याची चिन्ह नाही. आज मला सगळं हे का आठवलंय बरं, तर परवा बिहारच्या पाटण्यामध्ये घडलेल्या एका प्रचंड संतापजनक आणि अस्वस्थ करणाऱ्या प्रकारामुळे दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जन्मदिनाचं औचित्य साधून बिहारच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पाटणा येथे बापू सभागृहामध्ये एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. भारतीय जनता पार्टीचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री अश्विनी चौबे त्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक होते आणि साहजिकच त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे अन्य बरेच मोठे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार वगैरे, मंत्री वगैरे सगळे त्यासाठी उपस्थित होते स्टेजवरती आणि सभागृहात. त्या कार्यक्रमामध्ये भोजपुरी भाषेतील स्टार गायिका, तिचं नावच gayika devi आहे, तिला काही गाणी गाण्यासाठी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. कार्यक्रमाची त्या सुरुवात तिने एखाद्या भजनानं करावी असं तिला संयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं. त्या सूचनेनुसार मग तिने bhajan गायला सुरुवात केली. लक्षात घ्या, इथे कार्यक्रम दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्तानं होता. ज्या सभागृहात तो संपन्न होत होता त्या सभागृहाला महात्मा गांधींचं नाव दिलेलं आहे. बापू सभागृह म्हणूनच ते सभागृह ओळखलं जातं. प्रभू राम हा भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा प्रचंड आवडता आहे. ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेऊन गायिका देवीने महात्मा गांधींचं रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम हे bhajan गायला सुरुवात केली.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
परंतु त्या भजनामधील पुढच्या ओळी आल्या, ईश्वर अल्ला तेरो नाम सबको सन्मती दे भगवान. त्या ओळींनी तिथल्या काही भाजपी तरुणांचं पित्त खवळलं आणि त्यांनी जय श्रीरामच्या मोठमोठ्या घोषणा देत तो कार्यक्रम बंद पाडला. त्या गायिकेशी उद्धट वर्तन केलं. काही कारण नसताना तिला माफी मागायला लावलं. ईश्वर अल्ला तेरो नाम त्यांना नको होतं.
देखिए, ऐसा है कि भगवान हम सबके हैं और मेरा कोई उद्देश्य राम को याद करने का था और इस राम सीता को याद किया हमने.
हाँ, मेरे साथियों से निवेदन है, जय श्री राम, जय श्री राम.
हाँ, गाने से आपको कोई भी, मुझे लगता है कि हर्ट होने की जरूरत नहीं है. अगर आप हर्ट हुए हैं उसके लिए मैं सॉरी कहना चाहती हूँ.
त्या सगळ्या तमाशानंतर भारतीय जनता पार्टीच्या त्या गुंडागर्दी करणाऱ्या लोकांपासून स्वतःला सुरक्षित राखण्यासाठी त्या गायिकेला अक्षरशः धावत पळत बाहेरची आपली गाडी गाठावी लागली आणि विमानतळावरती पोहोचावं लागलं. कुठे घेऊन चाललेत हे भारतीय जनता पार्टीचे धर्मांध आणि विकृत लोक आपल्या या देशाला? कधी आपण विचार करणार या सगळ्या तमाशांचा? वर्षानुवर्ष या देशामध्ये हे रघुपती राघव राजाराम भजन गायलं जातं आवडीने. त्यातून ईश्वर अल्लाह हे सगळे एकच आहेत असं सांगितलं जातं, बिंबवलं जातं. सबको सन्मती दे भगवान हे आर्जव केलं जातं. आता त्या भजनावर सुद्धा आक्षेप या लोकांचा, आणि तोही जय श्रीरामच्या घोषणा देत. दंगली करायच्या तर जय श्रीरामच्या मोठमोठ्या घोषणा देत. गो मांसाच्या संशयावरून निरपराध माणसं मारायची एका धर्माची, ती सुद्धा जय श्रीरामच्या मोठमोठ्या घोषणा देत. दलितांवरती, शोषितां वंचितांवरती अन्याय अत्याचार करायचे ते सुद्धा जय श्रीरामच्या मोठमोठ्या घोषणा देत. आणि बलात्कारांच्या आरोपांमधून सुटका झालेल्या बलात्काऱ्यांचं जेलच्या बाहेर स्वागत करायचं हारतोरे देऊन, तेही जय श्रीरामच्या मोठमोठ्या घोषणा देत. भारतीय जनता पार्टी आणि तिच्या सगळ्या संलग्न संस्था संघटनांच्या धर्मांध आणि उथळ बुद्धीच्या विकृत लोकांनी मागील काही वर्षामध्ये त्या प्रभू श्रीरामाला आपल्या जे बदनाम करून टाकलंय ते प्रचंड संतापजनक आणि अस्वस्थ करणारं असं आहे. या पाटण्याच्या घटनेच्या 2च दिवस आधी उत्तर प्रदेशमध्ये लखनौला असाच एक संतापजनक प्रकार घडला, प्रचंड संतापजनक. 25 डिसेंबरची रात्र होती ती, ख्रिसमसची रात्र. साहजिकच लखनौ आणि आसपासच्या परिसरातील ख्रिश्चन समाज तिथल्या एका प्रसिद्ध आणि प्राचीन चर्चमध्ये जमलेला होता. त्यांची त्यांच्या पारंपरिक पद्धतीने प्रार्थना वगैरे सगळं सुरू होतं चर्चच्या आतमध्ये, सगळं शांततेत असतं त्या लोकांचं. अन्य धर्मीय, अन्य कोणत्याही समाजाला त्यांच्या कोणत्याही प्रार्थनेचा, परंपरांचा कधीही काही त्रास नसतो. तर ते इस्कॉनचे काही लोक तिथले लखनौमधले त्या चर्चच्या बाहेर जाऊन हरे रामा हरे कृष्णाचा मोठ्यानं गजर करायला लागले. आता 25 डिसेंबरच्या रात्री एखाद्या चर्चच्या बाहेर जाऊन हरे राम हरे कृष्णाचा गजर करण्याचं काय कारण सांगा भाऊ तुम्ही. पण तो त्या लोकांनी सुरू केला. मग त्या रात्री जी रस्त्यावरती तिथली तरुणाई फिरत होती त्यात अर्थातच बहुसंख्येने हिंदू पोरं पोरी होती, ते सुद्धा त्या गजरामध्ये सामील झाले आणि त्या चर्चमधील ख्रिश्चन बांधवांना त्यांची प्रार्थना करणं सुद्धा अशक्य झालं. इतक्या मोठ्या आवाजामध्ये त्या सगळ्या विकृतांनी तो हरे रामा हरे कृष्णाचा गजर त्या चर्चच्या बाहेर सुरू केला. बरेच जण भान विसरून नाचायला सुद्धा लागले. सगळा धिंगाणा सुरू झाला, तमाशा सुरू झाला सगळा.
काय आहे सांगा हे सगळं? त्या बांगलादेशामध्ये याच इस्कॉनच्या तिथल्या बांगलादेशच्या प्रमुखानं बांगलादेशाच्या राष्ट्रीय ध्वजाची विटंबना केल्याचा आरोप आहे. तिथं जे सगळे इस्कॉनच्या आणि इतर मंदिरांवरती हल्ले वगैरे सुरू झाले ना, ते त्या घटनेनंतर. आपल्या प्राणप्रिय तिरंग्याची इथं कोणी आपल्या देशामध्ये विटंबना केली तर आपल्याला कसं वाटेल सांगा? शांत बसणार का आपण? असे ते इस्कॉनवाले रस्त्यावरच्या अनाथ गायी, सोडून दिलेल्या गायी सांभाळण्याचा हे इस्कॉनवाले दावा करत असतात. त्यासाठी भरपूर पैसे लोकांकडून गोळा करतात, परंतु ते लोक भाकड गायी आणि बछड्यांना मोठमोठ्या बीफ एक्सपोर्ट कंपन्यांना कत्तलीसाठी विकून टाकतात, धंदा करतात. मी नव्हे, भारतीय जनता पार्टीच्याच खासदार मनेका गांधी यांनी मागे हा आरोप केलेला आहे.
मैं आपको बता देती हूँ, सबसे बड़े जो यहाँ देश के धोखेबाज है वो है इस्कॉन. वो रखते हैं गौशाले और सरकार से दुनिया भर के उनको फायदा मिलता है गौशाले चलाने के लिए, बड़े बड़े जमीनें मिलते हैं, सब कुछ. मैं अभी उनके आनंदपुर गौशाला में गई, एक भी सुखी गाय नहीं, पूरे के पूरे डेयरीज हैं, एक भी बछड़ा नहीं है. इसका मतलब सब बेचे गए. ISKCON is selling all its cows to the butchers. जितना ये करते हैं और कोई नहीं करता. और ये वाले तो हैं जो सड़क पर जाकर के हरे राम हरे कृष्णा करते हैं, हाँ, और कहते हैं दूध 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 पर उनकी पूरी जीवन है. जितने उन्होंने कसाईयों को बेचा है शायद ही किसी और ने बेचा. तो अगर ये कर सकते हैं तो बाकियों का क्या होगा?
ऐकलत? आणि हे लोक हरे रामा हरे कृष्णाचा गजर करत आपल्या सगळ्या तरुणाईला नादाला लावण्याचा प्रयत्न करणार आणि आपल्या देशातील धार्मिक सौहार्दाचं वातावरण बिघडवत ठेवण्याचा प्रयत्न करणार. हे सगळे या लोकांचे धर्मांध तमाशे आपण सगळ्यांनी किती काळ सहन करत राहायचं हा प्रश्न मला पडला आहे. किती काळ आपण या सगळ्या असल्या प्रकारांकडे डोळेझाक करत राहणार आहोत? अशानं आपला हा देश टिकणार आहे का? वाचणार आहे का? अशानं आपल्या देशाची प्रगती होणार आहे का? लोकशाही मार्गांनीच, परंतु या सगळ्या धर्मांधांना वठणीवरती आणण्यासाठी आणि आपला देश वाचवण्यासाठी, आपल्या सगळ्या परंपरा वाचवण्यासाठी आता आपल्याला काही कृती करणं गरजेचं झालेलं आहे. अधिक उशीर होण्याआधी आणि सगळी परिस्थिती आपल्या हातून निसटून जाण्याआधी या सगळ्या धर्मांध आणि विकृत उथळ बुद्धीच्या लोकांच्या समोर त्यांचा प्रतिकार करण्यासाठी उभं राहण्याची हिंमत आता आपण दाखवायला हवी.
येणाऱ्या नवीन वर्षाचा आपला तोच निर्धार असायला हवा असं मला वाटतं. ती आता गरज झालेली आहे काळाची. काय वाटतं तुम्हाला या सगळ्या विषयाबाबत? तुमच्या प्रतिक्रियांमधून मला जरूर कळवा. मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट पाहीन. आणि हो, थांबण्याआधी शेवटी अर्थातच आपलं नेहमीचं आपुलकीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.